हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की मातीच्या भांड्यामध्ये आपण dahi कसं तयार करणार आहोत. तर हे आमच्या इथं असे मातीचे भांडे विकायला आलते, जे की आपण आम्ही शंभर रुपयालाच हे मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप छान असं dahi तयार होतं. तर याच्यामध्ये आपण dahi कसं तयार करायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर उन्हाळा म्हटलं की आपण सगळ्यांनाच dahi किंवा ताक खाण्याची इच्छा असते, तर आपण मातीच्या भांड्यामध्ये छान अशा पद्धतीने आपण dahi तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी dahi घेतलेलं आहे, जे की dahi आपण मी विकत आणलेलं होतं आणि त्याचं विरजण लावणार आहे.
तर येथे मी एक लिटर दूध छान असं कोमट करून घेतलेलं आहे. येथे आपलं विरजणही तयार आहे आणि मातीचं भांडंही स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. चला तर मग आपण dahi तयार करूया. तर हे मातीच्या भांड्यामध्ये मी पहिले चार पाच चमचे dahi टाकून घेणार आहे. जवळजवळ मी निम्मं dahi टाकून घेतलेलं आहे आणि ते dahi मी भांड्याला सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. म्हणजेच आपलं dahi सगळ्या बाजूने छान असं लागतं. तर चमच्याच्या साहाय्याने जास्त न आदळता हलक्या हाताने आपण ते dahi पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोमट दूध मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दूध टाकताना लक्षात ठेवायचं की आपलं दूध एकदम कोमट असावं. जे जास्त तापलेलं असेल तर त्या दह्याला वेगळाच वास येतो आणि चवीलाही उग्र लागतं आणि थंड दुधाला तर dahi विरजतच नाही. त्याच्यामुळे एकदम कोमट दुधामध्ये आपण dahi टाकलं तर dahi आपलं पटकन छान असं तयार होतं. तर येथे माझं dahi टाकून झालेलं आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीची रवी आहे, त्याच्या साहाय्याने मी सगळं dahi दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ज्या दह्यामध्ये छोट्या छोट्या गाठी असतात त्या व्यवस्थित ह्या रवीने फुटतात आणि आपलं dahi प्लेन असं व्यवस्थित लागतं. त्यासाठी मी एक दोन मिनटं या रवीच्या साहाय्याने दुधामध्ये घुसळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं इथे सगळी प्रोसेस झालेली आहे. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच सहा तास आपण ह्याला कसलंही न उघडता बाजूला ठेवून देऊया. एक पाच सहा तासानंतर आपण इथे त्याचं झाकण काढून पाहूया की खूप छान अशा पद्धतीमध्ये आपलं dahi लागलेलं आहे, ज्याला कसल्याही प्रकारचा वास नाही आहे आणि खूप आंबटही नाही आहे, एकदम विकतच्यासारखं एकदम छान असं dahi तयार झालेलं आहे. तर आपल्या सगळ्याला माहितीच आहे की पूर्वी मातीचे भांडे वापरायचे. कदाचित आपली आजीही आपण वापरताना पाहिलं असेल की मातीच्याच भांड्यामध्ये दूध आणि dahi तयार करायची.
तुम्ही पाहिलेलं असेल की एक सात ते आठ तासानंतर आपलं छान घट्ट असं dahi तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मातीच्या भांड्यातलं dahi कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.